किती वर्ष वय आहे तुमचं?
किती वर्ष सांगू?
हा?
इंग्रज काला आठवतं का?
हा?
मला आठवत नाही.
मग आता इथे किती दिवसापासून राहता?
तिथं?
हो.
कितना? 15. अरे नारवडीनं तू 60
ह्या तालुक्यात
70
70 वर्ष नारवडी गावात राहायला.
70-80 वर्ष झाले.
हा, इथं राहायला नार गावात.
मग 80 वर्ष तुम्हाला शासनाने घरकुल दिलं नाही का?
नाही ना दिलं.
हे घोडेगाव प्रकल्पानं काय दिलं नाही का?
नाही, नाही, नाही.
हे भारताची सगळ्यात मोठी शोकिंग काय आहे की आपण दररोज म्हणतो की पारधी समाजाला आपण हमेशा टाकाऊ नजरेने पाहतो, परंतु आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल की इथून हाकेच्या अंतरावर घोडेगाव प्रकल्प ऑफिस आहे, परंतु घोडेगाव प्रकल्पाला आदिवासी पारधी समाज हा विकासासाठी अजूनही दिसलेला नाही. त्यांना इतक्या जवळ असताना 7 ते 8 किलोमीटर अंतरावर, हाकेच्या अंतरावर असलेलं हे घर आज अन्नविना, जागेविना, घरविना उघड्यावर चिखलामध्ये या ठिकाणी राहताना दिसून येत आहे. हे भारताचं स्वातंत्र्यामध्ये काळीमा फासण्याची हे दुर्दैवी घटना आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू इच्छिता, या ठिकाणी घरामध्येच शेळ्या आहेत. घरामध्ये त्यांची उपजीविका भागवण्याकरता त्या शेळ्यांचं याच्यावर ते उपजीविका भागवत आहेत आणि घरामध्ये चिखल अक्षरशः या ठिकाणी आहेत. खाली जमिनीमध्ये अक्षरशः आळ्या पडलेल्या आहेत. अशा दुर्गंधी जागेमध्ये वर्षानुवर्षे या ठिकाणी हे माई, तुमचं नाव काय तुमचं?
भामाबाई, भामाबाई.
भामाबाई. ह्या गेले 120 वर्षच्या वय त्यांचं आहे आज. 120 वर्ष या ठिकाणी राहून देखील भारत स्वातंत्र्याच्या आधीच्या या ठिकाणी आपल्याला भामाबाई आज या ठिकाणी भेटल्या, परंतु स्वतंत्र भारतामध्ये त्यांच्यापर्यंत कसलाही विकास पोचला नाही, हे दुर्दैवी आहे.